प्रत्येक आषाढी एकादशीला प्रेक्षकांना ज्या चित्रपटाची आवर्जून आठवण येते तो चित्रपट म्हणजे पंढरीची वारी. या चित्रपटाला प्रदर्शित होऊन इतकी वर्ष उलटली तरी या चित्रपटाची जादू मुळीच कमी झालेली नाही. प्रेक्षक मोठ्या आवडीने हा चित्रपट पाहतात. कोणत्याही चॅनेलवर हा चित्रपट लागला तरी प्रेक्षक टी व्हीसमोर ठाण मांडून बसतात. मात्र या चित्रपटातील काही कलाकारांना या चित्रपटाचा अर्ध्यातूनच निरोप घ्यावा लागला होता. चित्रपटातील मुख्य कलाकारांपैकी अनेकांनी या जगाचा निरोप घेतलाय. पंढरीची वारी हा चित्रपट आधी अभिनेत्री रंजना आणि अभिनेते अरुण सरनाईक यांना घेऊन बनवण्यात येत होता. या चित्रपटाचं तब्बल सत्तर टक्के शूटिंग पूर्ण झालं होतं. मात्र या चित्रपटाच्या शूटिंगवरून परतत असताना रंजना आणि अरुण सरनाईक यांच्या गाडीचा फार मोठा अपघात झाला. या अपघातात अरुण सरनाईक यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाने संपूर्ण सिनेसृष्टी हादरली, तर रंजना यांना कायमचं अपंगत्व आलं. त्यानंतर निर्मात्यांनी रंजना यांच्या बरं होण्याची फार वाट पाहिली, मात्र शेवटपर्यंत त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकल्या नाहीत. शेवटी त्यांची परवानगी घेऊन निर्मात्यांनी त्यांच्या जागी jayshree gadkar आणि बाळ धुरी यांना कास्ट केले. पुढे चित्रपट पूर्ण झाल्यानंतर या चित्रपटाने सगळ्यांची मनं जिंकली. मात्र पुढे शिक्षण सुरू असताना या चित्रपटातील बालकलाकाराचा मृत्यू झाला. या चित्रपटात विठोबाची भूमिका बालकलाकार bakul kavthekar यांनी साकारली होती. त्यांनी एक वाक्यही न बोलता आपल्या हावभावांनी सगळ्यांवर छाप सोडली. चित्रपटानंतर त्यांनी पुण्यात फाईन आर्ट्स शिक्षण घेण्यासाठी प्रवेश घेतला, परंतु दोन हजार दोनमध्ये त्याचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. ही बातमी देखील सगळ्यांना चटका लावून गेली. या चित्रपटातील बहुतांश कलाकारांचं आता निधन झालं आहे. या चित्रपटातील jayshree gadkar, raja gosavi, आशा पाटील, दीनानाथ तलवरकर, अनुप जटोला यांचं निधन झालं आहे. तर चित्रपटाच्या कलाकारांपैकी बाळ धुरी, ashok saraf, नंदिनी जोग केवळ या जगात आहेत.